दोन हजार चोवीस या वर्षाच्या अनेक चांगल्या आठवणी आजही आपल्या डोळ्यासमोर असतील, पण मावळत्या वर्षानं महाराष्ट्राला रक्तरंजित वर्तमान दिला. अनेक हिंसक घटना घडल्या आणि बरेच हाय व्होल्टेज मर्डर देखील झाले. गुन्हा करायला मसल नाही, डेअरिंग पाहिजे डेअरिंग असा फक्त चित्रपटातला डायलॉग जरा जास्तच मनावर घेत रिअल लाईफमध्येही अनेकांनी जीव घेण्याची डेअरिंग दाखवली. आज आपण अशाच मावळत्या वर्षात सर्वांच्याच काळजाचा थरकाप उडवणाऱ्या सात खुनांची आणि त्यामुळे झालेल्या दहशतीची एक थोडक्यात उजळणी करून घेणार आहोत. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. दोन हजार चोवीस या वर्षाची सुरुवातच gajanan taur हत्याकांडामुळे तयार झालेल्या दहशतीतून झाली. gajanan taur हा तसा सराईत गुन्हेगार, क्रिमिनल माइंडसेट असणारा मसिहा, पण गावठी पिस्तुलाच्या राऊंडमधून अकरा डिसेंबरला भर दुपारी एक वाजता चार गोळ्यांनी त्याचा जीव गेला. jalna king म्हणून ओळख असणाऱ्या तौरच्या हत्येनं संपूर्ण शहरभर स्मशान शांतता पसरली होती. gajanan taur या तरुणाची तिघांनी गोळीबार करून हत्या केली होती. हे प्रकरण चर्चेत येण्याचं कारण म्हणजे gajanan taur याला राजकीय वरदहस्त होता. शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांचा मृत तौर हा कट्टर समर्थक होता. खोतकरांसोबत गजाननला अनेकदा देखील पाहिलं गेलं होतं. गजाननला गोळा झाडल्यानंतर हॉस्पिटलला नेण्यात आलं तेव्हा देखील खोतकर तिथं होते. जुन्या भांडणातून gajanan taur याची हत्या झाली होती. आरोपी लक्ष्मण मोरे याच्या व्हॉट्सअप बायोलाईनमध्ये jalna king को टपकाना एक ही सपना असं लिहिण्यात आलं होतं. gajanan taurच्या हत्येची दहशत असतानाच दोन हजार चोवीस या नव्या वर्षाची सुरुवात उजळली आणि कुणी कल्पना देखील केली नसेल असा दुसरा मर्डर पडला तो म्हणजे sharad mohol याचा. गेल्या पंधरा वर्षात sharad mohol हे नाव पुण्यातील गुन्हेगारी विश्वात समोर आलं. मोहोळ आणि मारणे या गँगवॉरमधून sharad मोहोळचं गुन्हेगारी प्रस्थान निर्माण झालं. पुण्यात मोहोळचं नेटवर्क इतकं मोठं होतं की त्याच्या वाकड्यात जाण्याची कोणाची हिंमतही होत नव्हती. आणि अशातच उजाडली पाच जानेवारी दोन हजार चोवीस ची दुपार. शरद मोहोळच्या लग्नाचा वाढदिवस त्या दिवशी होता. त्यासाठी तो कुटुंबासह गणपतीच्या दर्शनाला निघाला होता. त्यावेळी मोहोळच्या सोबतच असणाऱ्या साथीदार साहिल उर्फ मुन्ना पोळेकर यानं त्याला गोळ्या घालून ठार मारलं. मोहोळच्या सोबत जवळीक साधून मुन्ना पोळेकर यांना आपला मामा नामदेव कानकुडे यांच्या पूर्वीच्या भांडणाचा राग डोक्यात ठेवत मोहोळ सोबत जाऊनच मुळशी पॅटर्न टाईप खून केला. जानेवारीत झालेल्या या हत्याकांडामुळे जणू गुन्हेगारी क्षेत्राला पाय फुटले आणि एकामागून एक मर्डर पडतच गेले. त्यानंतर नंबर लागला तो म्हणजे वनराज आंदेकराचा. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचा नगरसेवक वनराज आंदेकरची त्याच्याच बहिणीच्या सांगण्यावरून निर्घृण हत्या करण्यात आली होती. भाऊ बहिणीतील मालमत्तेचा आणि वर्चस्वाच्या वादातून ही हत्या झाली होती. तब्बल पाच दशकं पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात या कुटुंबाचा रक्तरंजित इतिहास राहिला होता. पुण्यातील नानापेठेत निवांत उभ्या असलेल्या वनराज आंदेकराची चार दुचाकीवरून आलेल्या मारेकऱ्यांनी अवघ्या दहा सेकंदात हत्या केली. जीव वाचवण्यासाठी पळण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदेकरवर पिस्तुलातून गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि कोयत्यांनी वार देखील करण्यात आले होते. गेल्या काही महिन्यांपासून वनराज आंदेकर त्याचं त्याच्या दोन सख्या बहिणी संजीवनी आणि कल्याणी आणि दोन मेहुण्यांसोबत बिनसलं होतं. त्यातूनच वनराजचा सख्या बहिणींनी खून केला होता. जुगार, मटका, खंडणी अशा मार्गाने पुण्याच्या मध्यवर्ती भागात टोळी युद्धाच्या माध्यमातून दहशत माजवणाऱ्या आंदेकर कुटुंबाचा मोठा दबदबा होता. गेली पाच दशकं बाहेर खेळले जात असलेलं टोळी युद्ध अखेर त्याच्या कुटुंबात सुरू झालं होतं आणि सख्या बहिणींकडूनच आंदेकरची हत्या झाली होती. त्यानंतर अनेक लहान मोठ्या घटना पलटून गेल्यानंतर राजकीय क्षेत्रातील पोलिसांनाही अंडर करंट देणारी हत्या घडून आली आणि ती म्हणजे baba siddiqui यांची. तारीख बारा डिसेंबर शनिवार, रात्रीचे सव्वा नऊ वाजले होते. baba siddiqui हे त्यांचे पुत्र आमदार झिशान सिद्दीकी यांच्या वांद्र्यातील कार्यालयाजवळ असताना त्यांच्यावर सहा गोळ्या झाडण्यात आल्या. तेथील एक गोळी baba siddiqui यांच्या छातीत लागली आणि त्यांचा त्यात दुर्दैवी मृत्यू झाला. तपास सुरू झाला तेव्हा baba siddiqui यांच्या हत्येचा कट गेल्या काही महिन्यांपासून सुरू असल्याचं बोललं गेलं. एस आर ए प्रकल्पातून तर काही जण यामागं बिश्नोई गँगचा हात असल्याचं सांगत राहिले, पण ही हत्या घडणं म्हणजे पोलीस प्रशासनाच्या क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार होतं. तब्बल दोन ते तीन महिन्यापासून सुरू असणाऱ्या या हत्येच्या प्लॅनिंगची साधी चुणूक सुद्धा पोलिसांना लागली नाहीये. पण पॉलिटिकल डोमेनमध्ये ढवळून काढणाऱ्या या हत्येचा खराखुरा मास्टर माइंड नेमका होता कोण याचा चेहरा अजूनही समोर आलेला नाहीये. छत्रपती संभाजीनगरमधील दिनेश उर्फ बबलू मोरे याची हत्या देखील याच सिरियलमधला एक पुढचा भाग होता. अवघ्या सव्वीस वर्षाच्या असणाऱ्या dinesh more याला गणेश सोनवणे आणि विकी गायकवाड यांनी चाकू खुपसून मारून टाकलं. जुना वाद मिटवायचा आहे असं सांगून बबलूला या दोघा आरोपींनी भर दुपारी दोन वाजता हर्सुल येथील जेलसमोरील एन तेरा या मैदानावर बोलवलं. दिनेश तिथे जातात आरोपींनी गळ्यात हात टाकत गप्पा मारायला सुरुवात केली. तेवढ्या दोघांनी दिनेशच्या पोटात चाकून भोसकलं तर इतर आरोपींनी बॅट आणि रॉडनं मारहाण सुरू केली आणि त्यात त्याचा जीव घेतला. गालावर मिसरूडही न फुटलेल्या पोरांना एखाद्याचा जीव घेऊ वाटतो म्हणूनच या हत्येचा इथं विशेष उल्लेख केला. त्यानंतर उभ्या महाराष्ट्राचं राजकारण ज्यामुळे ढवळून निघालं ती sarpanch santosh deshmukh यांची हत्या झाली. अत्यंत निर्घृण आणि संतापजनक पद्धतीनं करण्यात आलेली ही इतिहासातील पहिलीच घटना म्हणावी लागेल. हत्येचा घटनाक्रम जेव्हा आमदार विधिमंडळात सांगत होते तेव्हा सर्वांच्याच काळजाचा थरकाप उडत होता. यावरून या घटनेची संवेदनशीलता आपल्या लक्षात येऊ शकते.
या घटनेत अजून काही मुख्य आरोपी फरार असल्यानं अनेक तर्कवितर्क आता बांधले जात आहेत. काही जण या फरार आरोपींचा देखील खून करण्यात आला असल्याची चर्चा करतायत, तर काही जण या प्रकरणी walmik karad याला फ्रंटला करतायत. पण sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनं संपूर्ण beed जिल्ह्यातील गुन्हेगारीचा नेक्सेस समोर आला. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या मावळतीला बीडचा बिहार झालाय हे वाक्य सगळ्यांच्या तोंडावर खेळू लागलं. एका आमदाराच्या मामीनं मामाचा काटा काढण्याची घटना देखील वर्षाच्या शेवटच्या महिन्यातच घडली. मोहिनी वाघ हिचं बत्तीस वर्षीय भाडेकरूसोबत सूत जुळलं. जेव्हा मामीचा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं भांडाफोड झालं तेव्हा मोहिनी आणि सतीश वाघ यांच्यात खटके उडू लागले. म्हणूनच मोहिनी वाघ यांनी आपल्याच पतीचा काटा काढण्याची सुपारी प्रियकराला दिली. सतीश वाघ यांना किडनॅप करून अत्यंत निर्दयीपणानं त्यांची हत्या करण्यात आली. बरेच दिवस या प्रकरणाचा उलगडा लागत नव्हता. मात्र एका जवळच्या माणसानं टीप दिल्यानंतर मामीचा हा सगळा प्रताप उघड झाला आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. जमिनीचे वाद, भावकीचे वाद, राजकीय ईर्ष्या, जुन्या भांडणाची खुन्नस आणि एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स, गँगवॉर अशा एक ना अनेक कारणांमुळे दोन हजार चोवीस मधील हे हत्याकांड घडून आलेत, ज्याची दहशत या नव्या वर्षी देखील आपल्याला स्पष्ट जाणवते. येणाऱ्या काळात अशा गुन्हेगारांच्या नांग्या ठेचून त्यांच्यावर पोलिसांचा वचक राहायला हवा, एवढी काय ती सर्वसामान्य नागरिक म्हणून भोळी बाबी अपेक्षा. बाकी दोन हजार चोवीस मधील हत्येचा हा रक्तरंजित इतिहास नेमका कोणामुळे झाला, हे सगळं थांबवायचं असेल तर नक्की पोलिसांनी कोणती पावलं उचलायला हवीत, याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि गुन्हेगारी विषयक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.